अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी जो उपाय सांगणार आहे हा खूप महत्त्वपूर्ण उपाय आहे. ज्यांची कामं रखडलेली आहेत, ज्यांच्या घरात lakshimi येते पण टिकत नाही, lakshimipraptiसाठी अगदी 21 दिवसामध्ये lakshimi खेळते राहील असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अगदी पैसा खर्च न करता अगदी थोडक्यात होणारा असा उपाय आहे. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर जे कोणी नवीन असतील, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून जे जे छान छान व्हिडिओ मी बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या सर्वात आधी मी तुम्हाला सांगते आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. आपल्याला लागणार आहे पहिल्यांदा एक काचेची छोटीशी अशी बरणी, एवढी असेल तरीही हरकत नाही, अगदी एवढी असेल तरीही चालेल, काचेचीच लागणार आहे, प्लॅस्टिकची असेल तरीही हरकत नाही, पण बरणी लागणार आहे. आणि ती बरणी रंगीबेरंगी नको आहे, ट्रान्सफर जी बरणी असते तशी बरणी पाहिजे. एक आपल्याला एवढी बरणी लागणार आहे. त्यानंतर ना आपल्याला हळद लागणार आहे. हळद आपल्याला जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तीही चालेल, पण ती पॅकिंगची जर असेल तर ती न फोडलेली पाहिजे. नवीन दुकानातनं आणलेली ठेवा, घरामध्ये जी असेल ती घेऊ नका. समजा जर ती वापरत नसेल ती घेतली तरी हरकत नाही. पण कसं आहे, आपल्या घरामध्ये मासिक धर्म असतो, त्याचप्रमाणे विटाळ असतो, सुतक असतं, त्यामध्ये ती हळद जर असेल तर ती हळद न घेता आता फ्रेश जी किराणामध्ये तुम्ही भरलेली ती हळद घेतली तरीही हरकत नाही. आणि जर समजा तुम्हाला जर काही शंका असेल की बाबा नाही का मासिक धर्म येऊन गेलाय मग नको, मग त्यापेक्षा तुम्ही एक पॅकेट दुकानातनं आणलं किंवा पूजेच्या साहित्यामध्ये जी हळद भेटते ती जरी वापरली तरी हरकत नाही. तुम्हाला कमीत कमी ती हळद 8 पाव ते पावशेर इतक्या प्रमाणामध्ये हवी आहे. म्हणजे तुम्हाला एक मूठ दोन मूठ म्हणजे ती बरणी पूर्ण भरेल इतपत तुम्हाला ती हळद हवी आहे. ती हळद हवी आहे. त्यानंतर 5 जायफळं तुम्हाला हवी आहेत. किती? 5 जायफळं तुम्हाला हवी आहेत. जायफळ सर्वांना माहीत आहे, अगदी किराणामध्ये, त्याचप्रमाणे देवाचे साहित्य जिथं भेटतं तिथेही भेटून जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला एक kalava हवा आहे. kalava तुम्हाला माहिती आहे, लांब जो भेटतो तो kalava हवा आहे. त्याचप्रमाणे लाल पिवळा कोणत्याही रंगाचा चालेल किंवा मिक्स रंगाचा जरी आणला तरीही हरकत नाही, तो kalava लागेल. त्याचप्रमाणे लाल मिरच्या असतात माहिती ना, वाळलेल्या लाल मिरच्या, त्या लाल 2 मिरच्या आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ना आपल्याला अजून लागणार आहे वेलदोडे. इथं आपल्याला काळे वेलदोडे पाहिजेत, जे मसाल्यामध्ये आपण वापरतो काळे वेलदोडे मसाल्याच्या पदार्थांमध्ये किराणा मालाच्या दुकानात सहजरित्या भेटून जातील. समजा नाहीच भेटलं तर तुम्ही हिरवे वेलदोडेही वापरू शकता, पण शक्यतो काळे वेलदोडेच वापरा असं मी सांगेल. त्यानंतर तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मातीचा असेल तरी उत्तम, मातीचा नसेल तर तुमच्याकडे जो कोणता असेल तो लावला तरीही हरकत नाही. आणि तूप लागणार आहे. तूप आपल्याला शुद्ध गाईचंच तूप हवं आहे, गाईचंच तूप हवं आहे. मग इथं ताई तेल चालेल का, हे चालेल का? नाही, कोणतंच काहीच चालणार नाही, तिथं तुम्हाला तूपच हवं आहे. तर ही सगळी साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते सांगते. आपल्याला आपल्या घराच्या मंदिरासमोर किंवा घरातल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे.
हा उपाय मेन राहिला, हा उपाय कधी करायचा? हा उपाय तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, त्याचप्रमाणे कोणत्याही पौर्णिमेला करू शकता. हा उपाय तुम्हाला पुन्हा सांगते, मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला करू शकता. कारण कसं आहे, मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा हे जे वार आहेत हे माता लक्ष्मीला समर्पित केलेले वार आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळं मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आसन टाकून आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. बसल्याच्या नंतरनं आपल्याला सगळे साहित्य घेऊन बसायचं आहे. त्याचप्रमाणे थोडं दोन गोष्टी राहिल्या, आपल्याला पेलाभर पाणी लागणार आहे आणि थोडंसं दूध लागणार आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला सोबत घेऊन बसायच्या. बसल्याच्या नंतर ना आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, छोटासा पाट असतो, तो पाट घेतला तरी चालेल, चौरंग जर असेल तरीही हरकत नाही. तुम्हाला तुमच्या त्या देवघराच्या समोरच पाट ठेवायचा आहे, चौरंग ठेवायचा आहे. जर चौरंग असेल तर चौरंगही ठेवू शकता. आता तुम्ही म्हणाल, ताई आमचं देवघर छोटंसं आहे, आमचं घर छोटंसं आहे, मग आम्ही ते कुठं मांडणार? काही हरकत नाही, तुम्ही देवघराच्या साईडला जरी मांडलं, कोणत्याही बाजूला, उजव्या डाव्या कोणत्याही बाजूला जरी मांडलं तरीही हरकत नाही. फक्त देवघराच्या समोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तो पाट मांडायचा आहे, पाटावरती स्वच्छ असं एखादं वस्त्र टाकायचं आहे, स्वच्छ वस्त्र टाकायचं आहे, जे म्हणजे आपण देवाचं वगैरे वस्त्र असतं ते जरी टाकलं तरी हरकत नाही, किंवा तुमच्याकडे एखादा नवीन कोरा ब्लाऊज पीस असेल तोही टाकला तरीही हरकत नाही, ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बरणीमध्ये हळद टाकायची आहे. एक मूठ पहिल्यांदा, एक दीड मूठ टाकायची हळद. ती टाकल्याच्या नंतर म्हणजे पूर्ण बरणी भरेल एवढी टाकायची, एवढीशी जागा फक्त वरती ठेवायची, एवढीशी म्हणजे 2-3 बोटांची जागा वरती ठेवायची, एवढी 2-3 पेऱ्यांची. का तर आपल्याला त्यामध्ये पुढचे साहित्य मी जे सांगणार आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे, टाकायचे आहेत, ॲड करायचे आहेत म्हणून. तर काय करायचं, त्या बरणीमध्ये हळद भरून ती बरणी त्या वस्त्रावरती, त्या पाटावरती एका साईडला ठेवायची. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला जी 5 आपण जायफळं घेतली होती ती जायफळं आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्हाला चमच्याने अभिषेक करायचा आहे. आधी दूध टाकायचं आहे. ओम गणेशाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम भास्कराय नमः असे मंत्र म्हणून तुम्हाला ते जे जायफळ आहेत ते तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. हे झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला त्यावरती पाणी टाकायचं आहे. पाणी टाकतानाही ओम ओम गोविंदाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम भास्कराय नमः असे मंत्र म्हणायचे आहेत. हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, ती पाचही जायफळं आपल्याला काय करायचं, 4 जायफळं त्यातले आपल्याला उचलायची, सॉरी पाचही जायफळं, 5 जायफळ आहेत बरोबर, पाचही जायफळं आपल्याला उचलायची, त्यातनं ती स्वच्छ अशी कपड्याने पुसायची आहेत. आणि पुसून झाल्याच्या नंतर आपल्याला जे हळदीची बरणी आहे त्या बरणीमध्ये एक एक करून असं दाबायचं आहे आणि त्या बरणीमध्ये ठेवायचे आहेत. ते इतकी ठेवायची की त्याच्यावरती हळद आली पाहिजे, इतकी अशी म्हणजे खालपर्यंत ठेवायची, पूर्ण खाली नाही परत आपल्याला काढता आली पाहिजेत, दाबून ठेवायची, वरती एक थर हळदीचा आला पाहिजे.
हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्या आपल्याला त्या हळदीच्या बरणीमध्ये एका साईडला आतमध्ये कोंबायच्या आहे. व्यवस्थित कोंबा, कारण मिरच्या वाळलेल्या असतात त्याच्यामुळे भुगा होऊ शकतो, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. व्यवस्थित अशा कोंबायच्या, त्यांचा भुगा झाला नाही पाहिजे, मिरच्या तुटल्या नाही पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की मिरची हे नजरबाधा, त्याचप्रमाणे दृष्ट म्हणा, वाईट काळी बाधा म्हणा, करणी वगैरे हे जे काही प्रकार आहेत, वाईट निगेटिव्हिटी म्हणा, तर हे सगळं दूर ठेवण्यासाठी, हे दूर पळवण्यासाठीचं काम मिरची करत असते. म्हणून आपल्याला इथे लाल मिरची घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, जे प्लेट आहे पाण्याची अभिषेक केलेली ती साईडला ठेवून द्यायची. त्यानंतर जी बरणी आपण ठेवलेली ती बरोबर त्या पाटावरती, छोट्या पाटावरती मधोमध घ्यायची. घेऊन झाल्याच्या नंतर ना आपल्याला झाकण पॅक लावायचं आहे. मग त्याच्यावरती ताई वस्त्र ठेवू का, काहीही गरज नाही. डायरेक्ट तुम्हाला बरणीचं झाकण पॅक लावायचं आहे. बरणीचं झाकण पॅक लावून झाल्याच्या नंतर ना आपण जो kalava घेतलेला आहे, जो मी तुम्हाला kalava सांगितला, तो kalava तुम्हाला काय करायचा आहे, बरणीच्या झाकणाच्या खाली जी जागा असते आपल्याला माहिती आहे, इथं झाकण लावतो आणि इथं खाली जी जागा राहते, समजा आता ही बॉटल आहे माझ्याकडं, बरणी नाही मी घेतली, मग इथं ही जी जागा राहते तर ह्या जागेला तुम्हाला 7 वेळा ती kalava काय करायची आहे, बांधायची आहे. आणि बांधून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, बांधून झाल्याच्या नंतरनं हात जोडायचा आहे. तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. मनामध्ये जी इच्छा आहे, म्हणजे माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी येऊ दे, माता लक्ष्मीचा वास कंटिन्यू माझ्या घरामध्ये राहू दे, माझ्या घरामध्ये जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी स्थिर होऊ दे, माझ्या घरात भरभरून लक्ष्मी होऊ दे. जी तुमची इच्छा आहे, जी तुमची मनोकामना आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी ती तुम्हाला बोलायची आहे. ते बोलून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला एक वेळा गायत्री लक्ष्मी मातेचा सिद्ध मंत्र म्हणजेच gaytrimantra तुम्हाला म्हणायचा आहे. gaytrimantra तुम्हाला म्हणायचा आहे. gaytrimantra तर सर्वांना माहिती आहे. तो मंत्र, त्या मंत्राचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. एक वेळा करू शकता, 2 वेळा करू शकता, सॉरी एक वेळा करू शकता, 3 वेळा करू शकता, 5 वेळा, 11 वेळा केला तरीही उत्तम, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही vishnushahasranam आपल्या सर्वांना माहिती आहे. विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे. हे पठण झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, हात जोडायचा आहे, तुमची इच्छा पुन्हा बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर आपल्याला बरणीला कोणत्याही प्रकारचा स्पर्श करायचा नाही. हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती दिवा, जो तुपाचा दिवा आपण हे केला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा तिथं बरणीच्या समोर ठेवायचा आहे. दिव्यालाही नमस्कार वगैरे करायचा आहे. दिव्याकडेही प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा सदा वास राहू दे आणि नेहमी माझ्या घरात लक्ष्मी स्थिर राहू दे, अशी आपल्याला दिव्यालाही प्रार्थना करायची असेल. तुमच्याकडे जर फूल जर असेल एखादं तर फुलही तुम्ही वाहू शकता बरणीला, त्याचप्रमाणे दिव्यालाही वाहू शकता. तर हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तिथून उठायचं आहे. तुम्ही तिथून उठायचं आहे. उठले का त्यानंतर ना काय करायचं आहे, तुम्हाला जे अगरबत्ती आपण ओवाळली आहे त्या याला बरणीला, ती अगरबत्ती पूर्ण घरामध्ये घंटानाद करत फिरवायची आहे, जेणेकरून निगेटिव्हिटी बाहेर जावी आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरात राहावी. आणि वाईट शक्ती आपल्याला माहिती आहे, घंटानाद जर केला तर वाईट शक्ती आपल्या घरातनं बाहेर जातात. ते करून झाल्याच्यानंतर पुन्हा घंटा अगरबत्ती वगैरे तिथंच ठेवायची आहे. आता तेच तुम्हाला सगळं तसंच हे करायचं, मातेच्या म्हणजे तुमच्या मंदिरासमोर ठेवायचं आहे. ते ठेवून झाल्याच्यानंतर तुम्ही तुमची कामं वगैरे करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा तुमची आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर सकाळी काय करायचं, पुन्हा देवपूजा करायची. देवपूजा करताना दिवा जर भिजला असेल, जो आपण तुपाचा दिवा लावला आहे तो जर भिजला असेल तर तो पुन्हा घासायचा. रोज हा दिवा तुम्हाला 21 दिवस घासायचा आहे. ही बरणी 21 दिवस आपल्याला देवांच्या समोरच ठेवायची आहे. 21 दिवस आपल्याला बरणीला कोणत्याच प्रकारचा स्पर्श करायचा नाही, अगदी हातही लावायचा नाही, कारण आपण लक्ष्मी स्वरूप मानून आपण त्या बरणीची पूजा करणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे हळद हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं आणि जायफळ हे विष्णू भगवानांचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपण ते दोन्ही एकत्र ठेवलेले आहेत त्या बरणीमध्ये. म्हणून आपल्याला त्या बरणीला 21 दिवस स्पर्श करायचा नाही, फक्त रोज दिवा घासायचा, व्यवस्थित स्वच्छ करायचा आणि रोज दिवा लावायचा. तुपाचाच दिवा रोज 21 दिवस लावायचा. ते झाल्याच्यानंतर अगरबत्ती वगैरे ओवाळायची, धूप वगैरे ओवाळायची, फुलं वगैरे परत चेंज करायची. शक्य असेल तर चेंज करा, नसेल शक्य तर नाही फुलं ठेवली तरीही हरकत नाही. हे झाल्याच्यानंतर परत तुमची इच्छा वगैरे बोलायची. शक्य असेल तर gaytrimantra एकदा तरी किमान म्हणा, vishnushahasranam शक्य असेल तर एकदा तरी म्हणा. रोज 21 दिवस म्हणायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला 21व्या दिवशी काय करायचं आहे, आणि तुम्ही हे जे करणार आहात हे तुम्ही सकाळी सायंकाळीही करू शकता, फक्त दुपारी हे करायचं नाही. हे फक्त सकाळी आणि सायंकाळीच करू शकता. 5च्या नंतर म्हणजे सायंकाळ आणि सकाळी मग तुम्ही 12च्या आत कधीही ही सेवा करू शकता किंवा हा उपाय करू शकता, फक्त दुपारचा करायचा नाही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, 21व्या दिवशी पुन्हा मंदिराच्या समोर तुमच्या देवाऱ्याच्या समोर आसन वगैरे टाकून बसायचं आहे. बरणीचं झाकण खोलायचं आहे. आत्ता आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला 4 कपडे लागणार आहेत, 4 कपडे लागणार आहे, सॉरी 5 कपडे लागणार आहेत आपल्याला. आपल्याला 5 कपडे जवळजवळ अशा मोठ्या आकाराचे लागणार आहेत, म्हणजे चौकोनी आकाराचे असतील तरीही चालेल, फक्त ते कोरे कपडे पाहिजेत, वापरलेले कपडे नको आहेत. मग तुम्ही ब्लाऊज पीसचे जरी कपडे केले तरीही हरकत नाही, पण 5 कपडे करायचे. मंदिराच्या समोर आपल्या देवघराच्या समोर बसायचं, बरणीचं झाकण खोलायचं, जी इच्छा आहे ती बोलायची. बोलून झाल्याच्या नंतर बरणीतलं प्रथम एक जायफळ काढायचं, दुसरं काढायचं, 5ही जायफळं तुम्हाला ते जे कपडे घेतले आहेत त्या कपड्यांवरती ठेवायचं. त्या 2 मिरच्या काढायच्या, त्याही एका कपड्यावरती ठेवायच्या. त्यानंतर ना 5 जायफळ 5 कपड्यांवरती आणि एका याच्यावरती एक जायफळ आणि त्या 2 मिरच्या येतील, बरोबर. आणि 4 जायफळ फक्त जायफळ येतील. आणि ती जी आपण हे घेतलेलं आहे, हळद घेतली आहे, प्रत्येक याच्यावरती प्रत्येक जे आपण कपडा घेतला आहे, प्रत्येक एकच्यावरती समान समान अशा प्रमाणात आपल्याला टाकायचे आहे जायफळांवरती. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या पोटल्या तयार करायच्या आहे किंवा त्याला गाठण देऊन तुम्ही एक असं पोटली तयार करू शकता. मग त्या पोटल्या तयार केल्या तरी हरकत नाही, किंवा तुम्हाला जर छोटे छोटे जर पिशव्या आपल्याला माहिती आहे बाजारात पूजाच्या सामानात भेटतात, तिथून जर तुम्ही 5 पोटल्या आणल्या तरीही हरकत नाही, किंवा तुम्हाला पोटल्या आणणं शक्य नसेल तर कपडे घेऊ शकता तुम्ही, त्या कापडामध्ये केलं तरी हरकत नाही. मग त्या पोटल्या तुम्हाला पॅक करायच्या आहेत. पॅक करून झाल्याच्या नंतर आपल्या घरातील चारही दिशांना आपल्याला जे जायफळ आहे, फक्त जायफळ आणि हळद, त्या पोटल्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. अगदी तुम्ही अडकू पण शकता किंवा अडकवणं शक्य नसेल तर तुम्ही खाली ठेवू शकता. फक्त त्या पोटल्यांना आपला पाय लागणार नाही याची जबाबदारी घ्या. हे झाल्याच्या नंतर जी एक पोटली उरली आहे ज्याच्यामध्ये हळद, जायफळ आणि मिरच्या आहेत, ही पोटली तुम्हाला जो तुमचा मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजातल्या समोर किंवा त्या मुख्य दरवाजाला जरी आतल्या बाजूने बांधायची आहे, बाहेरच्या बाजूने बांधायची नाही. पुन्हा सांगते, आतल्या बाजूने बांधायची आहे. मग उजव्या साईडला, डाव्या साईडला, कोणत्याही साईडला बांधली तरी हरकत नाही, ती बांधून द्यायची आहे. आणि रोज तुम्हाला काय करायचं आहे, रोज तुम्हाला त्या ज्या आपण पोटल्या ठेवलेल्या आहेत त्या पोटल्यांना चारही कोपऱ्यांमध्ये आपल्या घरातल्या आणि दरवाजाच्या तिथं आपल्याला रोज दिवाबत्ती आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस अगरबत्ती वगैरे ओवाळायची आहे. आणि आता तुम्ही ही सेवा तुम्ही ज्या दिवसापासून चालू कराल पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी येताना दिसेल. लक्ष्मीचा खेळ म्हणजे खळबळून म्हणजे आवाज प्रतिसाद तुम्हाला मिळेल आणि जी लक्ष्मी तुमच्याकडे येते तीही टिकन. खूप असा बदल झालेला दिसेल, कारण ह्या लक्ष्मी ही लक्ष्मी मातेला हळद अतिशय प्रिय आहे, कारण लक्ष्मी स्वरूप आपण हळद मानतो. हळद ही आपल्या रंगामध्ये भरभरून प्रगती घेऊन येते. हळद हा रंगच पिवळा रंग असा आहे की आपल्यामधील निगेटिव्हिटी दूर सारतो आणि पॉझिटिव्हिटी आणतो. आपल्याला माहीत आहे हळदीचं आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. आणि जायफळ जर म्हटलं तर जायफळ भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे साहजिकच lakshimi मातेलाही जायफळ हे खूप प्रिय आहे. त्याचप्रमाणे ज्या मिरच्या आहेत त्या नजरदोष, त्याप्रमाणे काळी बाधा, वाईट शक्ती ह्या आपल्यापासून दूर ठेवतात. म्हणून त्यासाठी आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवास नाही व्हावा यासाठी आपण काय करणार आहोत, दरवाजावरतीच मुख्य हे करणार आहोत. आता ताई हे किती दिवस ठेवायचं, हे तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. अगदी 6 महिन्याने म्हटलं तर तुम्ही बदलू शकता. जर तुम्हाला जर वाटलं की आता माझ्या घरामध्ये lakshimiprapti वगैरे व्यवस्थित झालेली आहे, पण ताई ह्या पोटल्या खूप दिवसाच्या झाल्यात, मी तुम्ही महिन्याने म्हणा, 3 महिन्याने म्हणा, 6 महिन्याने म्हणा, तुम्ही बदलू शकता, काही हरकत नाही तुमच्या इच्छेनुसार. मग आता ह्या पोटल्या काय करायच्या, मग त्या पोटल्या घ्यायच्या, तुम्ही निर्माल्यामध्ये तरी म्हटलं तरी टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये म्हटलं तरी सोडून देऊ शकता. आणि पुन्हा तुम्हाला वाटत आहे की बाबा याचा खूप ताई इफेक्ट झाला आहे, मग आम्ही पुन्हा ही सेवा करू शकतो. हो, तुम्ही पुन्हा ही सेवा करू शकता, फक्त तुम्हाला पुन्हा हे मंत्रोपचार वगैरे सगळे करायचं आहे. कारण कसं मंत्रामुळे जे जायफळ आहे, जे हळद आहे ते मंत्रोचित झालेले असते आणि त्यामध्ये खूप अशी शक्ती, मग आता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण ते वापरत असतो, म्हणून त्याचा आपल्या जीवनामध्ये खूप असा पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. फक्त हे सगळं करताना आपल्याला आपले कर्मही करायचे आहेत, कारण कर्म जर केले तरच माता lakshimi येणार आहे, माता lakshimi आलेली टिकणार आहे ह्या उपायांमुळं आणि आपल्या घरामध्ये ती स्थिर होणार आहे. पण या सर्वांसाठी आपल्याला काय करायचं आहे, मेहनत, कर्म हे आपल्याला चुकणार नाही, आपल्याला ते करावेच लागणार आहेत. फक्त एक मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा की बाबा मी ही जी सेवा करत आहे याच्यामुळं माझ्या घरामध्ये सर्व काही चांगलंच होणार आहे. जर मनामध्ये विश्वास ठेवून जर कोणतीही गोष्ट केली तर ते 1001% पूर्ण होते. आणि कसं आहे, कर्म करता करता ह्या अशा जर आपण साधे सोपे उपाय जर केले तर कसं होतं, शक्ती म्हणतात ना, कष्टाबरोबर शक्तीबरोबरच आपल्याला धार्मिक जे बळ, भक्तिमय जे बळ आहे, जे देवाचं बळ आहे, swamiaaiचं बळ आहे, ते नेहमी आपल्यासोबत राहतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. छोट्याशा माहितीसह पुन्हा भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.